महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा काही टाईट फाईट आहेत की तेथे कोण खासदार होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अशातच आता सध्या माढा मतदारसंघात चांगली चर्चा रंगली ती म्हणजे पाटील भावंडांच्या 11 बुलेटच्या पैजेची. माढ्याचा खासदार कोण होणार याबाबत चक्क 11 बुलेटची पैज लागली आहे. मोहिते पाटील यांचे समर्थक आणि माढा तालुक्यातील पाटील आडनावाच्या युवा शेतकरी भावंडांनी माढ्यातून तुतारीच आणि मोहिते पाटीलच दिल्लीत पोहोचणार असा दावा करत भाजपसह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचे चॅलेंज दिले आहे. हे चॅलेंज भाजपसह रणजितसिंह निंबाळकरांच्या समर्थकांकडून अद्याप तरी स्वीकारलेले नाही. ते कोण स्वीकारणार का हा उत्सुकतेचा विषय ठरला आहे. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील तर भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये लढत झाली. दोघांमध्ये झालेल्या लढतीमध्ये खासदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडली जाणार हे पाहावे लागणार आहे. पैजेसाठी पुढे याल तर नोटरी करून शोरूमला पैसे भरणार. एका बुलेटची किंमत सुमारे 2.75 लाख असून 11 बुलेटची किंमत 30,25,000 इतकी आहे. पैजेसाठी समोर कोण आले तर शोरूमला पैसे भरून नोटरी केली जाणार आहे. मोहिते पाटील समर्थकांचे चॅलेंज स्वीकारून जो कुणी शर्यत लावेल अथवा पैज स्वीकारेन त्याने माझ्यासोबत बुलेटच्या शोरूममध्ये यावे. दोघेही गाड्या बुकिंग करून पैसे भरतील. जो विजेता ठरेल तो 11 बुलेटची शर्यत जिंकेल, असे या दोन्ही भावंडांनी सांगितले असल्याची माहिती एका मीडियाने दिली आहे.